आजच्याला लवकर पहाटे 4 वाजता उठून मस्त आंघोळ पांघोळ्या करून चूल पेटवून घेतली, कारण बाहेर एक चुली, तर बाहेरच्या आधी पेटवून पाणी तापून आंघोळ्या करतो, नंतर घरातली पेटवतो. तर आजच्याला नागपंचमी आहे, त्याच्यामुळं कोणी सकाळची करतं कोणी संध्याकाळची करतं, कारण नागोबाचा उपवास जर आदल्या दिवशी जे धरत्यात ते सकाळचीच करतात आणि ज्या दिवशी पंचम असते त्या दिवशी जर धरलं तर ती संध्याकाळची सण करतात. तर आम्ही कालच्यालाच उपवास धरलेले आहेत, त्याच्यामुळं सकाळचं आज पंचम करणार आहे साजरी.
घेतले आता बाणाने चूल पेटून मस्त पैकी. आज आहे नागपंचमी, तर इथं आज पोळ्या आपल्या पारंपरिक पद्धतीच्या. तर सागर पण गडे उठून आलाय आता, आईपाशी येऊन इथं झोपला या घरामध्ये.
सागर तर रात्री काय म्हणला होता माहितीये का?
काय?
मी त्याला मेहंदी काढत होती रात्री.
हा.
मला म्हणला की आई आपण सकाळ आंघोळ्या करायच्या नाही. म्हणलं कर बा, आपल्या त्या मेहंद्या धुवून जाते ना म्हणला, असं म्हणला होता.
असं म्हणलं ना.
हा, त्याच्यामध्ये पुसून जाते ते आता काढलेले हात.
कसं आहे, पोळ्या लवकर झाल्या पाहिजे. कोण मेंढरा का कोण शेरडा का जायचं, कोण गुराढोरा का किंवा कोण शेता लांब लांब जायला लागतं गावाकडे इकडं, अशी कामं असतात. त्यामुळं मग आपला लवकर उरकून घ्यायचं असेल. आपल्या महिला आज वारुळाला जाणार, तिकडं गाणं म्हणणार मस्तपैकी, चल ग साया वारुळाला, कालच्या लाया वेचून खाया, कालच्या लाया जोंधळ्याच्या, आम्ही लेकी गोंधळ्याच्या, असं काहीतरी गाणं पण आहे ना वाटतं. ते आज आपल्याला ऐकाय भेटल मस्तपैकी अगदी. काय रे दादू, बघून ये हात हात दाखव की. <laughs> बघून नीट दाखवायला नाही, बघून ये. हात बघितच ना येत आहे.
अरे सागरने सांगितलंय आज हात धुवायचा नाही.
एवढ्या लवकर पोरं कधीच उठत नाही तर.
दादू दादाला म्हणलं सागरने सांगितलंय हात धुवायचा नाही आज.
आंघोळच करायची नाही.
हा, जास्त कमी घातलं आपलं आता 2 टाइम होणार, संध्याकाळचं सकाळचं बनवलं तर संध्याकाळी पण पोळ्या लागणार, संध्याकाळचा सण केला तरी सकाळच्या पण पोळ्या झाल्या पाहिजे, अशा हिशोबाने डाळ घालायची, कारण 2 टाइम खाल्ल्याच पाहिजेत महत्वाच्या.
आणि धनगरी पोळी म्हणजे दणकी असतील लय.
हा, चांगले तवा भरून गबगबीत जरा तेल टाकलं म्हणजे उतू जात नाही.
त्याला बिचाराला आहे कदम कोंबड्याला.
कुणाला? मग त्याला आता उजाडलं ना.
त्याच्या टायमाला त्याला काम केलंच पाहिजे. ओजाडलं कुठलं 3 वाजल्यापासून कोकतो या.
<laughs> 3 ते 5 वाजेपर्यंत कोंबडा कोकतो. काय काय नाही म्हणता, पहिल्या कोंबड्याला पहिली माणसं उठायची.
त्याच मग काय, आमची आजी उठायची तर आमचा आजा तर 3ला उठून 5 4:30 ह्या टायमाला गाया बैल चारून माघार यायचा, पाठच गायाचं चारायला.
<laughs>
आणि मग ते सकाळच्या अवताला झोपायची असली की त्याला 3 वाजता सोडून न्यायची आणि मग 4-5 वाजेपर्यंत परत माघारी आणायची आणि मग दुसरं काम बघायचं. आजी पाठ 3ला दादा बरं जायची, मग सरपणाला तरवाडाचा सरपण आणायला लांब लांब जायचं. मग का तर सकाळचं दुसऱ्या कामाला तयार. पाठच सरपण आम्ही झोपत न उठायची, आता आई सरपण घेऊन यायची, म्हणजे 5 वाजायच्या आधीच आजी.
पहिलं म्हणजे माणसाचा गडाळ म्हणजे कोंबडाच होता.
कोंबडा म्हणजे 3चं गाड्या असायचं ते कोंबड्याचं, 3 वाजले की ते
कोंबड्याने आता बाग दिली की माणसं उठलीच म्हणायचं.
आपल्याला कसं 5 वाजले की बाया पाठ झाली, तशी त्यांची 3ची पाठ असायची.
हा, असं ना.
3लाच उठून जायची.
कोंबडाच माणसं उठवतात त्या टायमाला.
तिकडून आलं की दिवस उगायच्या स्वयंपाक व्हायचा मग वावरात.
<laughs> पोरं लवकर तयार झाले, मांजरा बरं खेळायला लागली आणि काय साहेब रोज खोकतोय रे. हा.
आता या पावसाने पडस सर्दी यायची. तर आता त्यात सोडते डाळ. डाळीला शिजायला म्हणजे भरपूर पाणी ठेवायला लागतं, का तर आपल्याला aamti बनवायला येळवणी निघन असं. आता जरा वर झाकण ठेवून पाणी जरा 2 तांबे वर वतणार आहे. आता आपल्या डाळीला कमी पडलं की लगेच त्यात वतायचं. गार पाणी कधी डाळीला वतायचं नाही. नंतर कणिक मळून घेणार आहे मी. खरं तर आता पुरणाचा आणि पिठाच्यात मिठाचा दोन्हीचा अंदाज योग आला पाहिजे.
असं जरा तेल लावून पीठ मळलं ना मग पोळ्या अगदी नुसत्या मऊ होत्यात. आता डब्यात ठेवून जरा हे असं त्याला बोट वटवून थोडंसं मी त्याच्यात तेल टाकून घेणार आहे. खरं आपली पोळी म्हणजे पुरणाच्या वाटण्यावर, पिठाच्या मळण्यावर किंवा मिठाव ह्याच्यावरच असते. आता कांदा मी चुलीत भाजाय घातलं होता आमटीला, तर मस्त भाजल्या त्या डाळ आता. आता खाली उतरून येळून घेणार आहे.
कोणी घातले?
जीजीने. पुरण उतरले उतरले असं टेचायच लागतं खरं.
किती उशीर लागल?
वेळ लागन बाबा. पुरणाला जरा सूट आणि याल हे वाटून घेते या.
उजाडलं तरी अजून कोंबड कोकतेच म्हणायचं. हा
कोंबडं कोकतच. त्याच्यामध्ये काय राहिलेले जाय झोपत गेले, काय उठवायचं पोरं सोरं त्यांना नको उठवायला.
आता पोरं पण आंघोळ पांघोळ करून तयारच झाले ते.
हा आता कोणाचा विचार असेल पतंग आणायला जायची, कोणाला उडवायची पतंग, कोणाचा दोरा बांधायचा, कोणाचा विचार असेल शिपटी बांधायचा.
होय.
हा पहिले तर पतंग चेहरानेलाच भेटायची आपल्या टायमाला लहानपणी. आम्ही तर पतंग गोड्या यायचो,
गोडी तुम्ही चारित असाल ना का पहिलं?
शिवायला जायचं फारीटात घेऊन,
बाणाय गुडकी होती माझं पहिली.
मग तिकडं पतंग उडवाय मजा यायची गोड्या.
सुला तू होती काय गुडकी बिडकी? हा
मी नव्हते, मी गोळा होते.
तू गुराकी. सुलाई होती गुराकी आणि बाणाई होती गुडकी.
आता एवढं गुळवण्याला ठेवलं, मोठं मोठं काढून चरबाट, म्हणजे बारीक होतं ते पुरणाला घेतलं. आता 1 किलो गुळ आहे ना, त्यातला निम्मा गुळवण्याला वापरणार आहे आणि निम्मा पुरणाला.
उंदीर मला पण उंदीर.
अय्यो तुझा काय गणपतीला उंदीर लाडू खायला आला काय गणपतीचं?
काय हो?
हो का?
हा सागरला पण आणली पतंग.
सागर तुझा काय आहे ना?
ते 2024.
दोरा कसला आहे नाही बरं का बघू.
तर बिराजीने मस्त बाकी पोरांना पतंगी आणली नाही आणि ते चालले आता बांधून घ्यायचं.
बघू दोरा बघू बाळा. ए दोरा बघू.
कोणी आणली?
आपा
आपा इष्टाप म्हणतोय. चौघाला चेर आणले.
चौघाला चार आणले त्या पतंग्या.
पोरींला काय असतं ते हे असतं.
त्यांना साड्या असते.
सागरची मला लय भारी वाटते. बघू बिर्या जरा एक मिनिट बघू. बिर्या बघू एक मिनिट मला बघू ने.
सागर उडून जाईल होय पतंग घेऊन.
सागरचं का?
नाही.
सागर उडून जाते ना,
सागरची कसली आहे रे?
लयच मस्त आहे सागरच्या. हे 2024 का सागर?
समजा सागरला एक नंबर दिली समजा.
मी एक नंबर आहे माझी तशी.
दर सागर एक नंबर असल्यामुळे त्याला एक नंबर दिली.
हे सगळं पुराण आता वाटून घ्यायला लागेल.
आता सगळं उराकलं बाकीचं, aamti गुळवणी भात झाला सुला पुरण वाटते. आणि मी ठेवलाय पोळ्याला तवा. अगदी लय मऊ पीठ झालं या आणि लवकर मळल्यामुळं चांगलं 2-3 तास झालं पिठाला आता. खरं तर आपण उंड्यात पुरण भरल्याच्या नंतर हे जी डाळ असतं ना हे व्यवस्थित मुडपायचं असतं, नाही तर ह्या जागेवर पोळी फुटते. तर असं दाबून दाबून सगळं त्याच्यात आटवून घ्यायचं, कारण वर काढून काय घ्यायचं नाही. वर काढल्याच्या नंतर तिथं मग पीठ कमी पडतं आपलं कणिक.
दीपाने तर मस्तपैकी साडी लावली आज.
सागरची वाईस खेळत्या.
हा सागरची होय.
सागर म्हणलं खेळू घेऊ का, म्हणलं की बघा बघा बघा.
काय रे पृथ्वीराज, कशी काय पतंग उडती हा? अशा पतंगा मस्तपैकी उडती त्यांच्या वाऱ्यावर. <laughs> काय काय खळेला येते काय पतंग्या?
आता निम्या अर्ध्या पोळ्या झाल्या आणि देवाला आता निवाद पुन्हा वारुळाला जायला दिंड ते करायचं चाललंय माझं. तर निवाद केलं 5-6 7 निवाद इथं 2 देवाला आपल्या देवळातल्या आणि वारुळाला 5 न्यायच्यात आहे आणि दिंड 5. तर हे असं दिंड बनवून घ्यायचं लाटून त्याला पुराण भरून त्याच्यात.
जसं गणपतीला मोदक आवडतात तसं माझा नागपंचमीला आपल्या
नागोबाला दिंड आवडतात.
नागोबाला दिंड आवडतात असे.
तर चांगलं त्याला उकडून घेतलं आता. खरं तर तिथं आपण निवद दावल्याच्या नंतर देवाच्या मोर हे दिंडाच दिंडावरच उपास सोडतात ना त्या.
हा नीटच लागतो बसायला.
एक एक घास त्या दिंडाचा खायचा असतो निवद दावल्याच्या नंतर. आणि मग आपण काल जे उपास धरलेला असतात किंवा कुणी आज धरलेला असतात ते सोडायचं असतात. तर निघालोय आता आम्ही वारुळाला चाललोय ना, चाललोय. कारण काय जणाचं संध्याकाळचा स्वयंपाक काय सकाळचा स्वयंपाक, त्याच्यामुळं आमचं आम्ही सकाळचाच केल्यामुळं मग आता चाललोय वारुळाला. कारण माघारी येऊन मग आपल्याला उपाय उपास सोडायला लागतात. आणि पोरं सोरं पण मग जेवायला जरा घातली आणि चाललोय आता. पोरं बी लय नादावल्या या पतंगी खेळायला. पतंगी इकडं वर डोक्याच्या वर आल्या तर आमच्या.
आम्ही पंचमीच्या सणाला खरं वाड्यालाच असतो प्रत्येक टायमाला, त्याच्यामुळे मलाच माहिती नाही महत्वाचं कोणचं वारुळाला पूजायला जातात कुठल्या रे. हा दीपा कुठे या गारगुट्या बघा पुरी हो, गारगुट्या बघा मीना.
आईला लाला ते.
झाली हो पूजा?
हा झाली पूजा.
काय काय पूजाला आणल्या?
ते काय आणलं निवात दिंड लाया.
हा ते दोरा गायात बांधायचं असतात ना.
ते दोर हाय तर आणली ते नाही का?
हा ते बांधायचं. चला काय काय आणले काय सांगा.
इधर सक्रांत सक्रांत तुझ्या
घेतो ना पाहूत म्हणायचं का त्याला?
पवित्र
पवित्र. बाळा बुट काय रे तुझ्या?
हातात बांधू हातात हातात नाही त्यांच्या बाहेर काय बर बांध बांध
हा हा बांधा, हा बांधा.
दर सक्रांत
ते आपलं वारुळाला आलं की हातातनं बांधायचं असतं किंवा गळ्यातनं. दीपा गाणं म्हणते होय का? आत्या
म्हणजे संध्याकाळी दुपारी आला
संध्याकाळी झोका बिका खेळायचं नाही होय?
संध्याकाळी झोपायचं लिंबाच्या झाडाला.
होय का दीपा? सायांनो चला ग वारुळाला म्हणा की लागा.
म्हण की तो तू म्हणतो.
हं
तर आता बसायचे मस्त बाकी जेवायला. जरा
पुरी ताटल्या बारक्या.
तुपू आहे ते आपल्या पोळ्याचं खायला मस्त बाकी असतं. चालले यायचं काढायचं जरा. हे उन्हाळ्यामध्ये आम्ही बनवलेलं शिराटाच्या मेंढराच्या दुधाचं जरा गरम करून घेतलं, जरा गुळानं वाढल्याच्या नंतर खायला मस्त बाकी असतं. तर आता इकडं दीपा, दादा आणि मीना बसले जेवायला आणि पोरं तिकडं आता
गाळणं कुठे?
खेळतात पतंग
पतंगीला नादावते नाही तर पोरं पण आले सकाळ दररोज जेवली पण नाही तर चहा बी त्याची गेली ते तिकडं असतं.
पतंगीच्या आणि त्यांची बोकच पळाली.
पुरी तुम्हाला aamti भात.
एका बरंच पोळ्या घालताय आणि aamti पण जोरात आहे, aamti भात गरम आहे काय?